ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल जाहीर झालाय, ज्यात महायुतीचा दणदणीत विजय झाला. महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच होतील अशी मागणी सर्वच स्तरातून होतीये. असाच एक बॅनर अंबरनाथ पूर्वमध्ये चंद्रकांत भोईर यांच्या वतीने लावण्यात आला असून त्यावर सीएम म्हणजे कॉमन मॅन असा एकनाथ शिंदे यांचा उल्लेख करण्यात आलाय. कॉमन मॅन अशी ओळख एकनाथ शिंदे यांची कशी झाली जाणून घेऊयात चंद्रकांत भोईर यांच्याकडून.
कॉमन CM म्हणलं की कॉमनच आहेत ते, जनतेमध्ये मिसळून काम करणारे CM आहेत. त्यांनी इरशरवाडी इथे जेव्हा दरड कोसळली तेव्हा ते स्वतः वर जाऊन तिथल्या लोकांची पाहणी केली, कोणाला हॉस्पिटलला गेला, कोणाला कपडे वगैरे सर्व दिले, त्यांना अन्न नेऊन दिलं, जेवण दिले, त्याच्यात परत त्यांना घरंही बांधून दिली. जी जेवढी घरं मातीच्या ढिगाऱ्यात गेली तिथे त्यांना ती घरंही बांधून दिली साहेबांनी. तसेच कोल्हापूरमध्ये एकदा महापूर झालेला तेव्हा पण रेल्वे बंद पडली, तेव्हाही साहेबांनी स्वतः जाऊन बोटीने जाऊन त्यांनी त्यांना अन्न वगैरे नेऊन दिलं, पोटपाण्याची सोय केली त्यांची. तसेच त्यांनी कोविडच्या काळातही जाऊन हॉस्पिटलला स्वतः पाहणी केली, त्या कोविड लोकांना दिलासा दिला का तुम्हाला काही होणार नाही. परत त्यांना अन्न, वस्त्र निवारा हेही त्यांना पुरवलं आणि स्वतः साहेब त्यासाठी ऑक्सिजन झालं, आपल्याकडे नाही तर दुसरीकडनं मागवायचं, असे खूप त्यांनी मोलाचं काम केलेलं आहे. राहिला प्रश्न विकासाचा, त्यात साहेबांनी लाडकी बहीण योजना ही आणली. त्यामध्ये महिलांना सक्षम होता आलं, स्वतःच्या पायावर उभे राहून बिझनेस करता आला. त्याच्यानंतर युवा मुलांसाठी रोजगार मेळावा घेऊन प्रशिक्षण देऊन साहेबांनी त्यांना नोकरीचा कुठेतरी आधार भेटेल याकरिता त्यांना प्रशिक्षण दिले. तसेच तुम्ही बघत असाल, ठाणा झाला, मुंबई झाली, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साहेबांनी कॉन्क्रिटिंग रस्ते व तसेच मेट्रो आपण ऐकत होतो ह्या वर्षात येईल त्या वर्षात, पण जिथून 2.5 वर्षापासून साहेब जिथून CM झालेत तिथून त्यांनी मेट्रो बी आणली आणि पार आपल्या बदलापूरपर्यंत मेट्रो येणार आहे. म्हणून कॉमन मॅन अशी ख्याती मिळवलेले आपले शिंदेसाहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे ही आमची व आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
श्री साई समर्थ ज्योतिषालय.
Astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.